बाले, अ बाले, बाले हो. उठ ना, उठ ना, उठ ना. काय काय घरी घेऊन चल. पाणी दे जरा, पाणी दे बरं. एवढी कवडीन किंमत नाही.
खपला नव्हता सकाळ.
काय म्हणले? काय म्हणले? काय?
कुठं खपला नव्हता सकाळ?
काय?
कानात काय खेळ ठोकलेत का काय?
असंच बोलणार? हो.
तुला सांगितलं ऐकलं मोकळा कर म्हणून.
मग आता मी तुला तर सांगितलं आहे, तो आपलं जेव्हा बोलणं सुधरल तेव्हा मी तुला चांगला बोलन.
नो बोलणं सुधारणार नाही, मग रस्ता मोकळा कर.
तो तो अरे तुला बोलशील का?
हां.
कायम?
हां.
मग आपण काय करू, हे बैल बिल तर हाताने घेऊ, पैसे यांचे घे, तर मामाला त्यांना फोन लावू आपण.
ना मामाला फोन लावायची गरज नाही तुला.
नाही, त्यांना फोन लावतो, त्यांना फोन लावले की तो रस्ता मोकळा. समजलं?
ना मामाला फोन लावायची गरज नाही तुला. तुझ्याकडून घाल तुला.
हां.
मामाला मलाच लावायची गरज नाही. मामाला म्हटलं म्हटलं मला मोस म्हणजे काय तू मामा असं म्हणलं परत.
होईन समज त्यांचं.
म्हणजे काय ते मला आतापर्यंत ह्या किती काही गोष्टी आलेत आहे थोडीच ना मला त्यातून काढायला लागलं.
ते पण उद्या जबाबदार राहिले पाहिजेत ना. उद्या माझ्या आई बापाला त्यांना सांगायला बाबा कशामुळं काय झालं होतं, कशामुळं काय केलं यांनी. म्हणजे त्या बिचारायला काय गुतून ठेवायचं. चल.
कुठं जायचं फीचं काही गरज नाही. कुठं इथं पेटेव आणि हे इकडं फेकेव. चल ते उचलू लाग, कुठं जायची गरज नाही. चांगलं करतो भल्यासाठी, वाईट नाही करीत. सांगतो आत्ताच मी, चांगलं सांगतोय. हे येत नाही एवढं राडा ह्यो पुरा अंगलट येईन, कोणी बोलून नाही द्यायचं. जे आपण 4-5 महिने कष्ट केलंय ना हे सगळं पाण्यात जाईन. आपलीच अशी जर अशी लागून राहिली ना लोकंसुद्धा पोथी ओळखी देईन. कळालं? लोक म्हणतात डायरेक्ट रात्रीचं मानलं एक त्याची बायको त्याला विचारित नाही आणि तो कुठं व्यवहार करायला चाललाच म्हणावा. याच्यात तर फार कसे मकाचे पण खात नाही म्हणल्यावर काय
काय आलता कोण व्यवहार करायचा काय घालायला? मग त्याची बायको विचारित नाही कायला सोडून न्यायला आलता.
मग काही म्हणते म्हटलं बा जाऊन काय काय म्हणायचं. धर चल टाकू लाग
मग ऐकून घेऊ नको ना मग
का भले यार सॉरी मोकार नको डोक्याला ताण करू, तू नको करून घेऊ.
तो एकटा राहिना.
काय का तुला का जाऊ दे, मोरला बोलतच नाही, उचलून नेऊन टाकी तो. जाऊ नको कुठं, काही गरज नाही. हे एवढं या आलं का तुला जाऊ नको, तुला जायची गरज नाही. तुला कोणी डोक्यात दगड घालीत नाही, तुला कोणी हानीत नाही, फक्त चांग
मला नाही, मला माहिती आहे माझ्या डोक्यात दगड कोणी घालीत नाही म्हणून.
हां. आणि तुला हाणायचं म्हणलं मी लय लवकर बी हाणीन, असं नको समजू मला. मी बेकार चोट म्हणून, मी बेकार चोट बी नाही.
मला मला माहिती आहे, मला माझ्या कोण डोक्यात म्हणा मग.
जर दोघाचं वाटोळं होईन, पण माया कशी, माया ऐकण्याची क्षमता आहे, तो आहेत नाही, माया तशी आहे.
तो यात ऐकण्याची क्षमता नाही आहे मग. तो यात जर क्षमता असती का तो आता अडीलो नसतेस मग.
हां, पण मला बिघडायला कोणी आडेल नसतात मग काय करशील? जाशील बरोबर, जाशील बरं, नाही आडेल जाशील.
हां,
हां, काय करशील जाऊन?
काय करेन मी?
हां,
माझं मी ठरेल कुठं राहायचंय, कुठं खायचंय, कुठं जगायचंय.
काय करशील तरी? बरं ठीक आहे. बरं कुठं राहा? हां, तुला सहारा भेटला, मग मामा त्याने सहारा भेटला.
मामा.
ह्या बरं नाही जाऊ, हां कुठं गावात जा, आनंद गावात जा.
माझ्या त्यांच्या इथं तर जाणारच नाही. होय.
हां पण आज हे जेवढं एवढं केलं हां एवढं करून समज बाबा मग नाही जर फायदा झाला बरोबर.
हां.
आणि मी ऐक ना ऐक, कोण कसं काय मग कमून गांडीला पाहिलं पळती कळालं तर कम पळते गांडीला पाहिलं.
आणि ते फायदा नाही मला आता कळालं ना, उद्या कळलेलं. हां. गांडीला पाहिलं मी त्याच्यामुळे पळतच नव्हते.
अगोदर का करायला लावलं? अगोदर का करायला लावलं मला? अगोदर का करायला लावलं?
मला वाटलं
बैल का नाही लावले मला तू? का नाही लावले बैल तू?
का नाही एक येऊ आता बी एक येऊ.
हां एक येऊ तर घे त्याच्यात तोटा. ज्या बैल कोणाला एक एक येऊ.
मग ऐकणारे बैल नव्हते तुला, एका बैला एकच बैल आण म्हणलं होतं तुला, नव्हतं मी असे हे उरफाटे धंदे करायचे सांगितले.
हां बरोबर पाडणे नाही. मग तुला कळतं का? तुला कळतं आज त्यांच्यावर लक्ष्मी नाही. आज आपण पट्टा पडायचा टाईम आहे. ह्या रुपयाला बैल मागत आज नानाने त्याने 60,000 रुपयाला जोड दिली. कळतंय ना? तो करायला लावलं सगळं आणि सगळी कारणीभूत तू येस. बैल आणायला लावलं तू येस. मुकदमाचं बोलणं आई माई शिवाय खायला मी, समजलं?
मग त्यात काहीच गलती नव्हती. मी आज बी रेकॉर्ड 10-50 माणसात सांगेन, मोऱ्याकडं मी उघडं करून दाखीन आणि ते ज्यांनी मांडलेलं आहे ते रेकॉर्ड उघडं करून मांडीन.
हां हां हां
त्यात जर माझी गलती निघली तर थडा थड 10च्या आपला टोमॅटो तोंडात हाना म्हणून.
हां. आणि मग शिवाय द्यायचं काय समज?
हा,
शब्द कोणा कोण गेलता चुकून?
चुकून शब्द मग चुकलेला शब्द नाहीये.
कसं काय नाही आहे?
मी 50 माणसात बसून सांगून माझे पैसे चुकलेले नाही.
कसं काय नाही? हां मग कसं काय नाही आहे?
कस काय नाही म्हणजे मग यावर आणि माझे पैसे बराबरच येतं.
मग भाड्या तोड्याचे पैसे लावले म्हणून, भाड्या तोड्याचे पैसे लागले म्हणून असे पैसे गेले कुठं?
हा, मग वाड्या थोड्याचे लागले तर मी 50 माणसात सांगेन कारखाना भाडं देतोय म्हणून
कारखाना भाडं देतो तरी बोलला नाही का माणूस? माणूस काय म्हणलाय? भाड्या तोड्याचे पैसे माझ्याकडे राहिलेत म्हणून म्हणला नाही तर 10 माणसात.
मग मग राहिले तर कमी झाले त्याच्यातून माय तुम्ही जे दुकानाचे 1500, याचे 1500, ते कुठं बाजरीच्या नावाखाली हा 1400, कुठं काय नु बायनो हे लिहिलेले पैसे आहेत का?
अजून तुझ्याकडे लिहिलेले वही आहे, लिहिलेले आहेत का पैसे? ते विचार विचार अजून बी अजून तुझ्याकडे लिहून दिलेलं आहे.
हे एक्स्ट्रा लागले नसते का तर हाय तेवढेच पैसे जागेवर होते.
बाजरीचे पैसे कोणते टायमाला घेतले, 1400 रुपये कुठं लिहिलेत, हे तुझ्याकडे अजून बी आहे.
हाय ना.
हां अजून बी.
हा, मग त्याचे एक्स्ट्रा पैसे लागले नसते तुम्हाला दुकानदाराचे माझ्या
हां माझ्या मधनं दिलेत हजार.